Namaskar Mandali, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे Sunday आणि संडेचा सुट्टी असल्यामुळे आज म्हणलं जरा आराम करावा, उशीरपर्यंत झोपावं. तर आम आमच्या घरात सगळं खेळण्यात पाऊस पडलाय, जिकडं तिकडं नुसतं खेळण्यात झालेत. आणि Jeeuनी नवीन गाडी घेतली आता खेळायला. Jeeu एवढ्या ठीक आहे, इकडं बघा ना, आता सगळ्या घरात तिने पसरा करून ठेवलाय नुसता. हे बघा, ही पोरगी ती सगळं त्या डब्यातलं बाहेर काढून स्वतः त्या डब्यात जाऊन बसली. हां, टाकून द्या ते पण गाडा बाहेर, तेवढंच राहिले एक दोन अजून. इकडं गाड्या बिड्या बॉल बिल सगळं तिने पाहून टाकलंय.
मुझे फर्क नहीं पड़ता।
ही बाहुली तर आताच्या बाहुलीचा ॲक्सिडेंट झाला आहे, गाडी खाली येऊन ती चेंगरून मेलेली आहे. ॲम्ब्युलन्सला फोन केला, आता येते येते. इकडे एक हेलिकॉप्टर पण पार्क केलं आहे आम्ही. मिलिटरीचं हेलिकॉप्टर आलं ॲक्सिडेंट बघून, पण त्याचा एक पंखा तुटल्यामुळे आता तो पंखा रिपेअर करायला गेलेत. पंखा त्याचा इकडे पडला आहे. आता पंखा रिपेअर होऊन येईल त्यावेळेस त्याला हेलिकॉप्टरला आम्ही बसू. Jeeuचे टेडी बेअर, Jeeuच्या बाहुल्या अजून झोपलेल्या आहेत, रविवार असल्यामुळे. Jeeuनी फक्त आम्हाला उठवलं आहे. ह्यांच्या अजून झोपा चालल्यात. हेच फक्त जे जस्ट रविवारची मजा घेत आहेत झोपून मस्तपैकी. गौर से देखिए शख्स, यही है शख्स जो रविवार को हमको सोने नहीं देता और आप खुद सोने वाला है. गौर से देखिए है शख्स, टकला शख्स. तर आज आपल्याकडे येणार आहेत पाहुणे, स्पेशल पाहुणे, स्पेशल गेस्ट येणार आहेत. सगळ्यांनी बघा, हे आमचा आचारी कामाला लागलाय स्वयंपाकाच्या. आचारी काय म्हणायचं तुम्हाला?
या पनीर खायला.
पनीर खायला या सगळ्यांनी. आता आपला अमेरिकेवरनं डोनाल्ड ट्रम्पच्या घरनं मागवलेला स्पेशल मसाला. इकडं आता आमचा कांदा बिंदा भाजा लागलाय, पनीरचा मसाला तयार होतोय. Jeeu म्हणते मी स्वयंपाक करते. ते खुश झाली आहेत पाहुणे येणार आहेत म्हणून. या या या. पाहुणे आलेले आहेत, स्पेशल पाहुणे. थंड घ्या.
म्हणता
थंड थंड
म्हणता.
टकलं टकलं. अच्छा, बाय माऊ, बाय बाय, सी you. माऊ पण चालली. माऊ बाय कर का आमच्या कॅमेऱ्यात.
Bye bye कर, बाय.
चल, येऊ का मग?
Bye bye. आता पाहुण्यांना सोडून आम्ही चाललोय घरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत this is Sumit signing off.